नमस्कार, मी हेमंत आणि आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. माजी मुख्यमंत्री तथा shivsena पक्षप्रमुख udhhav thakre यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी शहरातील जुने Jalgaon परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही shivsena Jalgaon महानगरच्या वतीने प्रशांत सुरळकर यांच्या प्रयत्नातून दोन हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी खासदार उन्मेष पाटील, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, माजी महापौर जयश्री महाजन, shivsena महानगर प्रमुख शरद तायडे, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष करण पाटील, डॉक्टर निलेश चांडक आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आपण जवळजवळ दोन हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा कार्यक्रम वाटला आणि असा हा कार्यक्रम अखंड चालू राहील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.